बिडवई साहेब, लेण्याद्री देवस्थानकडून सहकार्य मिळत नाही म्हणून जाधव नावाची व्यक्ती जुन्नर या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे. ते या गावचे उपसरपंच आहे. ते उपोषणाला का बसलेत हे सगळ्यांना माहिती पण आहे. त्यांच्या मागण्यांमध्ये कितपत तथ्य आणि तथ्य असेल तर मार्गी का लावत नाही?
खरं तर त्यांनी मागे उपोषण केलं होतं. उपोषण केल्याच्या नंतर देवस्थाननी त्यांच्या ज्या पण मागण्या होत्या त्या तहसीलदार साहेबांसमोर सगळ्याच्या सगळ्या मागण्या शंभर टक्के सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहे. त्यांनी पण कालच्या मुलाखतीमध्ये सांगितलं आहे की नव्याण्णव टक्के मागण्या मान्य झाल्यात, एक टक्का राहिली. आता ते त्यांच्या दृष्टीने एक टक्का आहे, परंतु देवस्थानच्या दृष्टीने शंभर टक्के त्यांच्या मागण्या आपण मान्य केलेल्या आहेत. विषय असा आहे की नवीन विश्वस्तांची निवड ही गाव बैठकीतून व्हावी असा त्यांनी अशी त्यांची मागणी होती. ती मागणीसुद्धा मान्य केलेली आहे. परंतु जर गाव बैठकीतून निवड झाली नाही तर काय, म्हणून आपण त्याला ऑप्शन ठेवला होता की बाबा जर गाव बैठकीतून झाली नाही तर आपण पुन्हा हे जे विश्वस्त आहेत हे विश्वस्त नवीन विश्वस्तांची
गाव बैठकीमध्ये होणार नाही असं कसं काय तुम्ही अंदाज बांधता?
नाही नाही जर नाही झाली तर त्याच्यानंतर आमची चर्चा झाली, त्यांनी म्हणले ते म्हणले आम्हाला हे मान्य नाही. मान्य नाही म्हटल्याच्या नंतर त्यांनी उपोषणाचा पुन्हा एकदा इशारा दिला. इशारा दिल्याच्यानंतर मग तहसीलदार साहेबांनी आणि पी आय साहेबांनी एक मिटिंग लावली उपोषणाच्या आदल्या दिवशी. आदल्या दिवशी मिटिंग लावल्याच्या नंतर आम्हालाही बोलवलं, सर्व विश्वस्त मंडळाला, त्यांनाही बोलवलं उपोषण करताना, आणि त्या ठिकाणी पण चर्चा झाली. जवळजवळ दीड तास चर्चा चालू होती. त्या चर्चेमध्ये सुद्धा आम्ही सांगितलं की बाबा गाव बैठकीत नाही झालं तरचा विषय आहे. तर तहसीलदार साहेब म्हणले तुम्हाला मान्य करायला काय हरकत आहे उपोषण करताना म्हणले, तर ते म्हणले नाही होऊ शकत. तर तहसीलदार साहेब काय म्हटले, एका मिटिंगमध्ये नाही झालं तर दुसरी मिटिंग होईल, दुसऱ्या मिटिंगमध्ये नाही झालं तर तिसरी मिटिंग घ्या, आणि त्या तिसऱ्या मिटिंगमध्ये जरी नाही झालं तर आपल्याला तर तर ऑप्शन टाकला पाहिजे ना, काहीतरी त्याला ऑप्शन तर दिला पाहिजे ना, आणि म्हणून मग ते परत विश्वस्त निवड करतील, असा विषय झाला होता त्या दिवशी.
आपल्या ट्रस्टचे सभासद किती आहेत?
सभासद वगैरे केलेले नाही आहेत, हे पंधरा विश्वस्त जे आहेत तेच पहिल्यापासून विश्वस्त आहे.
तेवढे सभासद.
हो
तुम्ही जे मगाशी म्हणाले की आपण गावच्या बैठकीमध्ये दर पाच वर्षांनी ट्रस्टी बदलू किंवा निवडू, तर तुम्हाला तर घटना बदलावी लागेल, तशी घटना तयार करावी लागेल.
हो बरोबर साहेब. आता दुसरी गोष्ट अशी की धर्मादाय आयुक्तांकडे याचा आम्हाला प्रस्ताव द्यावा लागेल घटना दुरुस्तीचा, त्याला काही वेळ लागतो, काळ लागतो, मिटिंगमध्ये त्याला ठराव घ्यावा लागतो, ह्या सगळ्या गोष्टी करून त्यांच्याकडं तो प्रस्ताव आपल्याला द्यावा लागेल. त्याच्यानंतर ती केस बोर्डावर आल्याच्या नंतर ते दोन्ही बाजू पडताळून पाहतील आणि मग निर्णय घेतील ना.
मग हर्षल जाधव जे एकतर्फी ओढतायत हे कितपत योग्य?
नाही, तसं त्यांना आता आपण समजून सांगितलेले दोनदा त्यांना. आता त्यातून त्यांनी असं पण स्टेटमेंट दिलं की मला बोलवलंच नाही, मला विश्वासातच घेतलं नाही. त्यांना आम्ही दोन वेळा मिटिंगलाही बोलवलं होतं, मिटिंगमध्ये पण चर्चा झाली होती, त्यांनी सगळ्या मागण्या मान्य केल्या, आमचं अभिनंदन पण केलं, बाबा तुम्ही बाबा घटना दुरुस्तीचा प्रस्ताव मान्य केला, आमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, त्याबद्दल तु तुमचं अभिनंदन, असं त्यांनी आमचं अभिनंदन पण केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
ते जे म्हणतायत की ग्रामपंचायतीच्या जी निवडणूक पद्धत होते, वास्तविक ग्रामपंचायतींच्या ट्रस्टचे नियमच वेगळे आहेत, पण त्यांची जी मागणी आहे की लोकशाही मार्गाने, म्हणजे जर ग्रामपंचायतीमधून ट्रस्टी निवडले गेले नाही, काही टेक्निकल अडचणी आल्या तर निवडणूक प्रक्रिया राबवली जावी, तुमचा याला विरोध का?
नाही, आमचा विरोध नाही आहे, परंतु लक्षात घ्या, ह्या देवस्थानाला निवडणूक प्रक्रियाच नाही ना, इथं सभासद नाही आहेत, त्यामुळं निवडणूक प्रक्रिया होऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, हे काय कोणा आमच्या पंधरा जणांचं देवस्थान नाही आहे, हे हा निर्णय
सगळ्यांना सभासद का करत नाही मग? सभासद संख्या वाढवत का नाही?
नाही, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे ना, त्याची चर्चा केली पाहिजे. आणि सभासद घ्यायचे मग कोणाला घ्यायचे, कसे घ्यायचे, त्यांची सभासद फी किती घ्यायची, त्याचा क्रायटेरिया काय ठेवायचा, त्यांचं शिक्षणाचा आट काय ठेवायची, ह्या सगळ्या गोष्टींचं त्याच्यात हे झालं पाहिजे ना.
सध्या जे काही चाललंय या संदर्भामध्ये तुम्ही गाव बैठकीचं आयोजन का करत नाही? हे पहा, हे अष्टविनायकापैकी एक मंदिर आहे, महाराष्ट्रामध्ये याची ख्याती आहे, जगात ख्याती आहे.
बरोबर बरोबर.
हे जे चाललंय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जे घडतंय हे कितपत योग्य? तुम्ही काही मार्ग का काढत नाही?
नाही, मार्ग काढलेला आहे साहेब. याच्यात गाव गाव बैठक पण झाली होती, गाव बैठक त्यांनाही बोलवलं होतं, गावातली स सगळ्या समाजातली लोकं त्या ठिकाणी आपण बोलवली होती. लेण्याद्रीच्या हॉलमध्ये या ठिकाणी मिटिंग झाली, लोकांच्या सूचना घेतल्या आणि त्या सूचनेनुसार आपण मध्य काढून हे सगळ्या प्रक्रिया केलेल्या आहेत.
हर्षल जाधव असं म्हणतात की आमच्या गावची जी घरं आहेत ती साधारण सहाशेच्या आसपास आहेत, निम्म्या घरांचा म्हणजे कुटुंबांचा मला पाठिंबा आहे असं ते म्हणतायत.
बरोबर म्हणू शकतात. तसं काय आता आम्ही म्हणू आम्हालाही सगळ्यांचा पाठिंबा आहे असं नाही ना. आता आम्ही प पंधरा वीस वर्ष इथं गे आता तेच सांगतात ते गेल्या सदतीस वर्षापासून आम्ही तर आता अलीकडच्या काळात ही जी मंडळी गेल्या सदतीस वर्षापासून इथं काम करतात, मग त्यांनी काहीतरी काम केलेलंच आहे ना. आज एवढ्या मोठमोठे भक्तभवन उभी केली, भाग नंबर एक असेल, भाग नंबर दोन असेल, एवढ्या मोठमोठ्या रूम आहे. उत्तर पुणे जिल्ह्यातला सगळ्यात मोठा हॉल साहेब इथं लेण्याद्री देवस्थानला आहे. अनेक सामुदायिक विवाह सोहळे गोरगरीब लोकांचे या ठिकाणी झालेले आहेत.
ही धर्मदाय संस्था आहे, या ठिकाणी तुमच्याकडनं धर्मदाय कामं होत नाही असं त्यांचा आरोप आहे.
बरोबर. नाही, तो साफ चुकीचा आहे. धर्मादाय कामं जर होत नाही असं जर म्हणत असतील तर आत्तापर्यंत लोकांना आपण आर्थिक मदत केलेली आहे. जे लोकांना ऑपरेशनसाठी मोठमोठे जे ऑ हृदयविकाराचे ऑपरेशन असतील, मोठे मेंदूचे ऑपरेशन असतील, अशा मोठ्या ऑपरेशनसाठी देवस्थाननी मदत केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, गोरगरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय साहित्य आणि गणवेशाचं वाटप केलेलं आहे. अनेक वेळा ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस चारा वाटप केलेलं आहे. अशा किती गोष्टी आहेत, म्हणजे सांगावं तेवढ्या थोडी आहेत.
त्यांचं अजून एक असं म्हणणं आहे की तुमच्याकडं आदिवासी समाज म्हणजे ठाकर समाज आहे, त्यांना या ट्रस्टमध्ये प्रतिनिधित्व नाही.
नाही, त्यांना घ्यायला तयार आहे ना आपण. आता आता जो आपण मसुदा तयार केलेला आहे ना, त्याच्यात आपण सांगितलेलं आहे त्यांना प्रतिनिधित्व द्यायला तयार आहे आपण.
हर्षल जाधव यांना तुम्ही आता आवाहन काय कराल?
नाही, आमचं आव्हान एवढंच आहे की त्यांनी, आम्ही आता तहसीलदार साहेबांसोबत ज्यावेळेस मिटिंग झाली त्यावेळेसही आम्ही सांगितलेलं आहे, आपण एकाच गावात आपल्याला काम करायचं आहे, तुम्ही पण सरपंच आहात, आम्ही देवस्थान चालवतोय, आपण एकमेकांच्या गळ्यात हात घालून काम करू, दोघांनाही विकासच साधायचा आहे काय. आणि दुसरी गोष्ट, देवस्थानच्या माध्यमातून आता आपण ब वर्ग देवस्थानला द ब वर्ग दर्जा प्राप्त झालेला आहे, त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न केले. त्या माध्यमातून आता आपल्याला ब वर्गाच्या याच्यातून बरीचशी कामं आपली होणार आहेत. मग रस्त्याची कामं असतील, देवस्थानच्या भक्तभवनची कामं असतील, ही कामांमध्ये देवस्थानला जोडणारे रस्ते हे गावातलेच रस्ते आहेत ना, ते गावातले रस्तेसुद्धा त्यामध्ये होणार आहेत.
त्याच त्याच कुटुंबातील तीच तीच व्यक्ती इथं ट्रस्टी राहते असाही त्यांचा आरोप आहे. याच्यामध्ये बदल होत नाही असं ते म्हणतात.
नाही, तसं तर आपण गावातल्या सगळ्या कुटुंबांना प्रतिनिधित्व दिलेले आहे. या आमच्या जुन्या मंडळींनी ना सगळ्यांना प्रतिनिधित्व दिलेले आहे. आणि आता जर त्यांचं तसं म्हणणं असेल तर आता आपण बदल केलेलाच आहे ना. आता हे पंधराच्या पंधरा विश्वस्त जाऊन नवीन येणारच आहेत. आपण जो आता नवीन मसुदा तयार केला आहे त्याच्यात येणारच आहेत ना.
ते तरी अशी आडेलपट्टीची भूमिका कशी घेतात मग?
<laughs> आता तो त्यांचा प्रश्न आहे. शेवटी कसं आहे, थोडं समजून पण घेतलं पाहिजे ना. जर सग सगळं गाव सांगतंय, तुम्ही तुमचे सगळे म मागण्या मान्य केलेल्या आहेत, मग अजून काय बुवा? आता शासनाला आता आम्ही तर आम्हाला जो धर्मदाय आयुक्त साहेब जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल, तहसीलदार साहेबांनी त्या दिवशी आम्हाला जो निर्णय दिला तो आम्हाला मान्य आहे, म्हणजे आम्ही प्रशासनासोबत आहे.
ट्रस्टची घटना बदलावी, त्याच्यामध्ये बदल करावा, या संदर्भामध्ये काहीतरी धर्मदाय आयुक्तांकडं फाईट चालू आहे, तुम्ही आणि कोणीतरी एक्स वाय झेड व्यक्ती, ज्या मुद्द्यावर तिथं फाईट चालू आहे त्याच मुद्द्यावर इथं उपोषण करणं कितपत योग्य?
बरोबर. नाही, ते चुकीचंच आहे, कारण दोन हजार सतराला ग्रामस्थांनी त्यावेळेस एक अर्ज दिलेला आहे घटना दुरुस्तीचा. त्याच्यानंतर हे गे गेले दोन वर्ष करोनामुळं ती केस बोर्डावर आली नाही. आता ती केस बोर्डावर आहे, तिच्या तारखा आता पडतील आणि ती केस पण उभी राहील आणि आपण मसुदा पण दिलेला आहे. त्यामुळे याचा निर्णय लवकरात लवकर लावण्याचा आम्ही पण प्रयत्न करतोच ना, आणि लागेल. परंतु त्याला शेवटी शासनाला त्यांच्या प्रक्रियेनुसार चालू दिलं पाहिजे ना. आपण म्हणून तसंच नाही ना होऊ शकणार.
लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. या सध्याच्या प्रकरणामुळे चर्चा वेगवेगळी होते. तुम्ही भाविक भक्तांना, दानशूर व्यक्तींना एक ट्रस्टी म्हणून, सचिव म्हणून काय अपील कराल, काय आव्हान कराल, काय सांगाल?
भाविकांना मी एवढंच आवाहन करेल की गेले अनेक वर्ष ही सर्व मंडळी विश्वस्त मंडळी देवस्थानचा कारभार पाहतात. भाविकांनाही माहिती आहे, अतिशय चांगल्या पद्धतीच्या सोयीसुविधा या ठिकाणी विश्वस्त मंडळाने उपलब्ध करून दिलेल्या आहे भाविकांसाठी. भाविकांची कुठलीही अडचण नाही. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी कुठला गैरकारभार नाही किंवा गैरव्यवहार नाही आहे. त्यामुळं इथं सगळं स्वच्छ पद्धतीने कारभार चाललेला आहे आणि कामही चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. भाविकांच्या सोयीसुविधा भरपूर प्रमाणात या ठिकाणी, लाईट, पाणी, राहण्याची उत्तम व्यवस्था, स्वच्छता, विशेष म्हणजे स्वच्छतेचा पुरस्कार जर देवस्थानला दिला आहे म्हणजे मिळालेला आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पारदर्शक आहेतच ना.
तुम्ही गोळेगावचे ग्रामस्थ आहे, हर्षल जाधव या गावचे उपसरपंच आहे. ग्रामपंचायतीचा कारभार कसा चाललाय?
ग्रामपंचायतीच्या कारभाराकडे थोडंसं आता मी काय आम्ही लक्ष दिलेलं नाही आहे गेल्या दोन वर्षात.
आणि मग उपसरपंच म्हणून हर्षलचं काम चांगलं चाललंय असं म्हणायचं?
नाही, आता उपसरपंच झाल्यापासून ते इकडं आमच्याच मागे लागल्यासारखे झाले. म्हणजे उपोषण देवस्थान आता हे दुसरं उपोषण आहे त्यांचं, म्हणजे त्यांचा का खरं तर त्यांनी तिकडं लक्ष द्यायला पाहिजे जास्तीचं, परंतु त्यांचं इकडंच लक्ष चालू आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.